वांग्याची भाजी बघणार आहोत की ज्यांना नाही आवडत तेही खातच राहतील अशी सुंदर अशी वांग्याची भाजी. इथे मी तीळ घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे.
आणि इथे खोबरं भाजायला घेतलेलं आहे आणि थोडंही तेल नाही टाकायचं, थोडंसं लालसर होईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं. आता इथे तीळ भाजून घ्यायचे. तीळ लगेच भाजून होतात कारण कढई ऑलरेडी गरम झालेली होती. आता इथे मी शेंगदाणे भाजून घेते. तुमच्याकडे ऑलरेडी कूट असेल तयार तर तोही टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळं मी शेंगदाणे भाजून घेते. इथे बघू शकता मी खोबरं, तीळ आणि शेंगदाणे असे भाजून घेतलेत आणि तेल अजिबात टाकलेलं नाही आहे हे भाजताना. आलं, कोथिंबीर, लसूण आणि हे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मी वाटून घेतलं सगळं. यामध्ये खोबरं, लसूण, तीळ आणि शेंगदाणे, आलं आणि लसूण हे सगळं मिक्सरमध्ये टाकलं, म्हणजे वाटून घेतलं ह्याचं पूर्ण सगळं. हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये ना आपण आता मसाले ॲड करूयात. काळा मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला आणि धनेजिरेची पूड आहे आणि इथे हळद आहे. तर आता यामध्ये चवीनुसार म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट ॲड करू शकता आणि थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये.
आणि हे सगळं मसाला जो आहे तो वांग्यात भरून घ्यायचा सर्व आणि एक चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावायचं आणि त्याला वांगे चिटकू नयेत म्हणून. आणि मी एका कढईमध्ये ना पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि ते वांगे सगळे त्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण जशी कोथिंबीर वडी उकडून घेतो तसे हे वांगे थोडेसे 10 मिनटं झाकून ठेवायचं, ठेवून ना उकडून घ्यायचे, म्हणजे जसं कोथिंबीर वडी उकडून घेतो तसे. आणि जास्त मऊ होऊ द्यायचे नाहीत, गिळगिळीत चांगले नाही लागत मग. त्यानंतर मग काढून घ्यायचे वांगे हे आणि कढईमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आणि त्यामध्ये आपण जो बारीक कांदा चिरलेला आहे तो टाकायचा आणि त्यात मग गरम मसाला टाकायचा थोडासा, म्हणजे लाल तिखट किंवा काळं तिखट, आणि त्यामध्ये हळद टाकायची आणि सगळे वांगे टाकून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण ऑलरेडी आपण वांगं भरताना जो मसाला केला होता त्यात मीठ टाकलेला आहे. आणि थोडंसं एकीकडे गरम पाणी करायला ठेवलं तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी टाकायचं आणि मस्त अशी खूप सुंदर अशी भाजी होते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता.